नमस्कार मित्रांनो. बाळासाहेबांना शिवसेनेला जन्माला घालायला आणि राजीव गांधींना राहुलला जन्माला घालायला एकच दिवस सापडला, हा योगायोग म्हणायचा का? जर तुम्ही तर्कवादी असाल, विज्ञानवादी असाल, विवेकवादी असाल आणि काही वादी असाल तर अशा गोष्टींना अंधश्रद्धा म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं हा तुमचा प्रश्न आहे. पण आजच्या दिवशी जन्माला आलेली शिवसेना आणि त्या शिवसेनेची बाळासाहेबांच्या पुत्राची आवृत्ती आणि राजीव गांधीच्या राजीव गांधींच्या पुत्राची आवृत्ती, त्याची चर्चा आज होणार. राहुल गांधी पंचावन्न वर्षाचे झाले आणि शिवसेना एकोणसाठ वर्षाची झाली. वर्धापन दिन, स्थापना दिन छत्रपती शिवाजी पार्कमध्ये शिवतीर्थावर झाल्यावर वर्धापन दिन एका सभागृहात होतो आणि तिकडे भरगच्च गर्दीत षण्मुखानंद सभागृहाच्या गर्दीमध्ये तलवार काढून नरेंद्र मोदींपासनं अमित शहापर्यंत आणि एकनाथ शिंदेपासनं नारायण राणे, नितेश राणे यांच्यापर्यंत सगळ्यांना आव्हान दिलं जातं, ललकारण्यात येतं, लोक टाळ्या वाजवतात आणि मग म्हणतात करमणुकीचा हा झरा असाच अखंडपणे वाहू दे. कारण लोकांना चिंता आहे की यावर्षी महापालिकेच्या निवडणुकांनंतर ही करमणूक बंद झाली तर काय करायचं? कारण कितीही संताप व्यक्त केला, कितीही कपाळाला हात मारला तरी लोकांना आयुष्यात करमणूक हवी असते आणि राजकारणात तर ती करमणूक जास्तच हवी असते, नाहीतर मग राजकारणातला रस संपून जातो. आजच्या वर्धापन दिनाच्या बैठकीबाबत अनेक पत्रकारांना डोहाळे लागले होते, उचक्या लागल्या होत्या की आजच्या बैठकीत राज ठाकरे आले आणि त्यांनी जर संबोधित केलं तर काय राडा होईल, काय चिखल होईल, काय जल्लोष होईल वगैरे वगैरे. आणि त्यामुळे आजच्या या सभेकडे त्या दृष्टीने बघितलं जात होतं की याच्यात धक्का तंत्राचा काही वापर होणार का, काही आगामी काळात काय होणार आहे त्याची नांदी मिळणार का. ती नांदी अवश्य मिळाली की आता मुंबईसाठी, मराठी माणसासाठी एकत्र येऊ. मराठी माणसासाठी वेगळे झाले होते की नाही माहिती नाही, का स्वतःसाठी वेगळे झाले होते, पण मुंबईसाठी आणि मराठी माणसासाठी एकत्र येऊ. पण हे सांगताना ज्या सगळ्या जागतिक गोष्टींचा परामर्श घेण्यात आला, म्हणजे डोनाल्ड ट्रम्पपासनं आसिम मुनीरपर्यंत आणि काश्मीरपासनं ते कन्याकुमारीपर्यंत, मग त्या कोणतरी मंत्री विजय शहा त्यांच्यापासनं ते एअर इंडियाचा अपघात, प्रयागराजची चेंगराचेंगरी, म्हणजे या सगळ्या गोष्टींचा काय संबंध आहे मला कळलं नाही. पण देशाला पंतप्रधानांची आवश्यकता आहे आणि त्या पंतप्रधानांची कमी पूर्ण करायला मुंबई महानगरपालिका जिंकणं, हे मुंबई महानगरपालिका जिंकणं आणि देशातल्या पंतप्रधानांची कमी भरून काढण्याचा काय संबंध आहे माहिती नाही. पण भाषण, हशा, टाळ्या या सगळ्या गोष्टी कुठेतरी सध्या विरळ होत चालल्या होत्या. कारण गेले काही आठवडे पहिले भारत पाकिस्तान युद्ध, मग इस्रायल इराण युद्ध, या सगळ्या याच्यामध्ये हा विनोद आपल्याला थोडासा दुर्लभ झाला होता. पण सांगायचा मुद्दा हा की आज जी अवस्था आहे म्हणजे विधानसभेच्या निवडणुकांनंतर तर जरी समजून चालूया की तो हनीमून पिरियड, तो मधुचंद्र आता संपला असला, जे यश भाजपाला आणि महायुतीला मिळालं ते अचंबित करणारं होतं आणि अशा प्रकारचं यश काही दरवर्षी दर निवडणुकीला मिळत नाही. काहीतरी चमत्कार झाला होता, म्हणजे त्याच्यामागे कार्यकर्त्यांची मेहनत, पक्षाचं नेतृत्व, रणनीती सगळ्या गोष्टी जरी कारणीभूत असल्या तरी त्याच्यात एक दैवी हातही मदतीला आला होता आणि ते आकडे जुळले आणि एवढं मोठं यश मिळालं. पण हे यश मिळाल्यानंतर जे पराभूत झाले त्यांच्या पक्षांची नेमकी काय अवस्था आहे, त्यांच्यातलं नातेसंबंध कशा प्रकारचे आहेत याची दखल घेण्याची देखील गरज माध्यमांना वाटली नव्हती. म्हणजे जर आगामी महापालिकांसाठीची लढाई असेल तर त्याच्यामध्ये शिवसेना, उबाठा आणि काँग्रेस यांची आघाडी ही अधिक पहिल्या धारेची का उबाठा सेना आणि मनसे यांच्यातली संभाव्य आघाडी ही पहिल्या धारेची, ही आघाडी अख्ख्या राज्यभर का केवळ एक शहरभर, ही आघाडी खरोखर काही व्यापक मुद्द्यांवर, कारण जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा ही रिफायनरी होणारच होती, ती नाणार नाही बारसूला होणार होती, पण रिफायनरी होणारच होती. तेव्हा ही धारावीचा पुनर्विकास होणारच होता आणि हा पुनर्विकास कोणी मराठी उद्योजक करणार नव्हता ना महाराष्ट्र सरकार करणार होतं. आणि तेव्हाही खरं तर या सगळ्या गोष्टींसाठी गौतम अदानींचंच नाव चर्चेत होतं. तेव्हाही जी काही गुंतवणूक महाराष्ट्रात आल्याचे दावे केले जात होते, जे काही रिअल इस्टेट डेव्हलपर फायदा घेत होते, जे काही बॉलिवूड कलाकार तारे आणि तारका चमकत होते, याच्यात मराठीपणाचा कुठेही लवलेश नव्हता. जी काही गँग युवा नेत्यांच्या सोबत इकडे तिकडे नाईट लाईफ एन्जॉय करत फिरत होती, त्याच्यातही मराठीपणाचा कुठेही लवलेश नव्हता. आता त्यातलेच लोक तिकडनं इकडे आले की मग त्यांच्या कर्तृत्वाची आठवण व्हायला लागली. मग कोणी मुलासाठी मैदानाचं हॉटेल केलं, कोणी कुठे कुठल्या तिजोरीवर डल्ला मारला, कोणाचे दाऊदशी संबंध होते, या सगळ्या गोष्टी आता आठवायला लागल्या, पण तेव्हा त्या आठवत नव्हत्या. आणि त्यामुळे हा जो प्रश्न आहे की आपण खरंच मराठी माणसासाठी एकत्र यायचा विचार करतोय का कुटुंबाची संपत्ती वाचावी आणि पुढच्या पिढीला जो काही राजकीय वारसा आहे तो हस्तांतरित केला जावा, एवढ्या एका मर्यादित उद्दिष्टासाठी आपण एकत्र येतोय. पण पुन्हा विषय तो नाहीये. जसे म्हटलं की आत्ता जगात जी ढवळाढवळ होऊन राहिलेली आहे आणि कोणाला कळत नाही, कारण हे जर युद्ध आता युद्धाचे ढग आलेले आहेत आणि ते झाले तर जे संक्रमण अवस्था भारतावर आणि भारतातही महाराष्ट्रावर येऊ शकते, तेलाचे भाव मोठ्या प्रमाणावर वाढू शकतात. जर आखातात या युद्धाचं वादळ आलं तर एक कोटी भारतीय तिथे काम करतात, तिथल्या लोकांना जर परत यावं लागलं तर काय करायचं? त्याचा लाँग टर्म शेअर बाजारावर, गुंतवणुकीवर, व्यापारावर सगळ्यावरच परिणाम होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात पुन्हा एकदा भारत आणि पाकिस्तान यांच्यातलं जे आत्ता बऱ्यापैकी थंडावलेल्या वैर होतं ते पुन्हा एकदा जागृत होऊ शकतं. आणि असं असताना मुंबई जी देशाची आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्राची तर राजधानी आहेच आहे, मराठी माणसांची हक्काची जागा आहेच आहे, पण त्या मुंबईची भूमिका काय असणार आहे, मुंबईवर कोणत्या प्रकारची संकटं येऊ घातलेली आहेत, मुंबईचे जे शासक आहेत किंवा होऊ पाहत आहेत त्यांना या सगळ्या बदलत्या परिस्थितीची, त्यांना या जबाबदारीची जाणीव तरी आहे का, का ते आपले बांगलादेशींसाठी धारावीत हक्काचं घर मिळावं म्हणूनच त्यांची लढाई सुरू आहे. पाचशे स्क्वेअर फुटासाठी मालमत्ता कर, म्हणजे कुठल्याही कर भरावा लागू नये, पाणी कर भरावा लागू नये, मालमत्ता कर भरावा लागू नये, यासाठीच त्यांची लढाई. आणि मग तो भाषेचा मुद्दा, या मुद्द्यांवर निवडणुका लढल्या जाणार आहेत का दुसऱ्या मुद्द्यांवर निवडणुका लढणार हे आज स्पष्ट नाहीये. पण या सगळ्याची जाणीवही नसून त्याच्याबद्दल अनभिज्ञता असून एक वेगळ्याच प्रकारचं भाषण ज्याच्यामध्ये पुन्हा ते सगळे घिसेपिटे मुद्दे, नॅपकिन भिजले वगैरे अशा प्रकारची खालच्या स्तरावरची भाषा, म्हणजे ही अशा प्रकारची भाषा वापरून, कारण जसं जसं पराभव अधिक अधिक पराभव होत जातात तसं तसं भाषेचा स्तर हा अधिक अधिक खाली जात आहे. पण एका तीन हजार क्षमतेच्या सभागृहात हाशा आणि टाळ्या मिळणं आणि त्याच्यातनं निवडणुकांच्या निकालामध्ये काहीतरी बदल होणं, त्याच्यासाठी निवडणुकीसाठी लागणारं जे अर्थकारण आहे त्याची तयारी होणं, या सगळ्या गोष्टी अवघड आहेत. पण याची कुठलीही जाण किंवा भान न बाळगता मंच मिळाला, माईक मिळाला की पुन्हा तेच विनोद, तोच हशा, तोच टाळ्या, यावरच राज्यातला प्रमुख विरोधी पक्ष वीस जागा असलेला समाधान मानणार असेल. जसं आजच्याच दिवशी जन्मलेले राहुल गांधी पंचावन्न वर्षाचे पूर्ण झाले तरी देखील युवा नेता म्हणून, बॉडी बिल्डर म्हणून, तब्येत ते कशा बेटकुळ्या आहेत हे म्हणून त्यांचं प्रोजेक्शन होणार असेल तर या देशाचं भवितव्य आणि महाराष्ट्राचं भवितव्य आणि मुंबईचं भवितव्य खरोखरच अंधकारमय आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.